आज आपण आलो आहोत आई चंडिका मातेच्या दर्शनाला. ही देवी आहे नायगाव ईस्टला आणि तिथे आज त्या देवीची जत्रा सुद्धा आहे. चला करूया सुरुवात. ह्याच्या जरा पुढे गेलं की पायऱ्या सुरू होतात. इथून ह्या पायऱ्यांवरून आपल्याला देवीच्या दर्शनाला जायचंय. चला चला आता या पायऱ्या मोजायला सुरुवात करूया. 2, 3, 4, 5. किती पायऱ्या आहेत ते सांगते. मातेच्या दर्शनासाठी इथे 3 देवी आहेत. गर्दी तर प्रचंड आहे. आदिशक्तीच्या दर्शनासाठी केवढी मोठी लाईन आहे. मला वाटतं जवळजवळ 1-1.5 तास जाणार आहे, पण ठीक आहे. चल, देवी गडावर आहे, डोंगर. चंडिका देवी की जय. तुम्ही विचार करत असाल ना की आज एवढ्या देवीच्या दर्शनाला आम्ही का आलो आहे, तर त्याचं उत्तर 1, 2, 3.
विशेष इथे यायचे कारण म्हणजे आमच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाली आहेत. यशस्वीपणे आम्ही आमच्या लग्नाचे 5 वर्ष पूर्ण केलेले आहे. असेच देवीला प्रार्थना करतोय की आम्ही असे 25-50 वर्ष आम्ही असेच आयुष्यभर एकत्र राहू आणि आयुष्य पूर्ण करू.
50 वर्ष. हे बघा, आपण आता आतमध्ये देवीच्या मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये प्रवेश करत आहोत. जुचंद्र डोंगरावर आहे हे. दुर्गे दुर्गट भारी तुझ विण संसारी, अनाथनाथ
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, जन्म मरणाचे
वारी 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 पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी चा विजय असो.
चंडिका देवीचा.
हे चंडिका देवीचं मंदिर जे आहे ना ते जुचंद्र गावामध्ये आहे. श्री चंडिका देवी, श्री कालिका आणि श्री महिषासूर मर्दिनी अशा 3 देवींचं रूप आहे. तुला कसं वाटलं बघितल्यावर?
छान वाटलं.
पहिल्यांदाच आम्ही आलो. एवढी वर्ष, मला वाटतं जवळजवळ 10-15 वर्ष आम्ही नायगाव ते विरारमध्ये राहतो, पण कधी आलो नव्हतो. तर आज योग आला आणि दर्शन घेतल्यामुळे मन प्रसन्न झालं. आता जाता जाता थोडीशी आजूबाजूची शॉपिंग करून आम्ही जातो घरी. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Tata, bye bye.